नांदेडचे काँग्रेसचे खासदार वसंत चव्हाण यांना एका कार्यक्रमात दरम्यान मराठा आंदोलकांनी आरक्षणाबाबत जाब विचारला. काँग्रेसकडून आज सत्य गणपती येथे जनसंवाद यात्रेनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात खासदार वसंत चव्हाण भाषण करण्यासाठी उभे राहिले तेव्हा 4 ते 5 मराठा आंदोलक अचानक समोर आले. आरक्षणाला तुम्ही पाठिंबा आहे का, असे अनेक प्रश्न खासदार वसंत चव्हाण यांना विचारण्यात आले.
साहेब नाही नाही सर, सर साहेब, आम्ही तुम्हाला सत्ताधारी पक्षानं जर तुम्हाला मागितलं म्हणजे सकल मराठा आदरणीय मनोज
काय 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 माग?
आदरणीय आमचे एक वर्ष झालं साहेब, आम्ही तुम्हाला निवडून दिले.
एक मिनिट, एक मिनिट.
आज आम्ही मुदखेड तालुक्यातला आहे, कपिल पाटील
3 महिने झाले, 3 महिने, एक वर्ष नाही, 3 महिने.
हो सर, मात्र आमचे आदरणीय मनोज दादा झटत आहे समाजासाठी, तुम्हाला हे
हा,
तुम्ही वरती काहीच मागितलं नाही.
आरक्षण तुम्ही सर तुम्ही
एक एक तो प्रश्न मी बोलतो तुम्हाला. मी निवडून आल्या आल्या पहिल्या प्रथम त्या ठिकाणी जरांगे पाटलाला औरंगाबादला जाऊन समर्थन दिलं.
हो सर, रिपब्लिक
ते समर्थन
एक मिनिट. त्याच्यानंतर दिल्लीला गेलो, मी असेल, आष्टीकर साहेब असतील, आमचे काळे आमदार असतील, दुसरे एक दोन होते, आम्ही जाऊन बंडू जाधव होते, आम्ही सगळ्यांनी राष्ट्रपतीला निवेदन दिलं.
आम्ही तुमच्या सोबत आहे सर.
आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
तुम्हाला आम्ही तुम्हाला
साहेब, विरोधी पक्षाने जर तुम्हाला आरक्षणासाठी पाठिंबा मागला तर तुम्ही देणार की नाही?
मागितला, तुम्ही देणार का साहेब? तुम्ही फक्त स्टेटमेंट तुम्ही
तुम्ही पाठिंबा देणार की नाही?
मी त्या आरक्षणाच्या पाठीमागे जरांगे पाटलाच्या भूमिकेच्या पाठीशी आहे असं जाहीर
तुम्ही साहेब तुम्हाला आरक्षण भेटून द्यावं आम्हाला. आदरणीय आमचे मनोज दादा लढाले झुंज देत आहेत, जवळपास एक वर्ष झालं दादा.
करेल करेल. कसं आहे आता नाही,
सत्ताधारी पक्ष आम्हाला देतो देतो म्हणून वंचित ठेवाले साहेब.
1.5 वर्षापासून जरांगे पाटील आपले झडत आहेत, नाही याचा आणखी न्याय मिळाला नाही.
नाही नाही
आता तर 3 महिने झाले आम्ही खासदार आहोत, आम्हाला वेळ द्या ना.
हो हो ते
आम्ही तुमच्या मताशी सहमत आहोत, हे आरक्षण मिळालं पाहिजे. नाही याच्यात
हा तुम्हाला आरक्षण भेटो. आम्ही तुमच्या आम्हाला जर आरक्षण आता तुम्ही सत्ताधारी पक्षाने जर मागितलं, तुम्ही जर पाठिंबा दिला, इथून जरी समोर तुम्ही काम केले, आम्हाला आरक्षणापासून जर वंचित ठेवल्या तर आम्ही तुमच्या पाठीमागे. आणि तुम्ही जर आता इथून मोरे आरक्षण भेटल आणि भेटावंच लागते.
भेटावं.
हा सर, तुम्ही संघ राहा, आम्ही तुमच्या कवाय अर्ध्या रात्री सोबत.
आम्ही सांगायला ना, मी जरांगे पाटलाच्या पाठीशी, त्यांच्या भूमिकेची पाठीशी आहे.
हा मग आम्ही तुमच्या कवाय विजय तुमचं आम्हाला आरक्षण भेटावं सर.
बिलकुल
आम्ही तुमच्या तालुक्या
समोर
बिलकुल बिलकुल.
भोकर तालुक्यामध्ये वन साईड तुम्हाला जसं निवडून दिल्या, इथून नाही समोर निवडून देता साहेब.
चला, वेळ लागेल.
कोणताही उमेदवार राहू द्या साहेब,
काय काय काय
आमचं म्हणणं एकच आहे,
देसाल त्याला आम्ही इमानदारीनं
तुमच्या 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 मताशी मी सहमत आहे.
आमचं म्हणणं एकच आहे. आता भोकरमधून जर काँग्रेस सीट काढायची असेल तर तुम्ही मीडिया समोर हो, केंद्रात हो, तुम्ही मराठा समाजाचं आरक्षणाचं मांडा
हो,
मांडा.
मान्य
तर तुम्हाला सोपं जाते, कारण की तुम्ही एकही शब्द मांडला नाही, तुम्हाला विरोध करायला आता थोडा थोडा.
हा सर, हा साहेब,
कुठं कुठं विरोध मानला नाही? मला एक सांगा, मला मानला नाही तुम्ही. एक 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 मिनिट, तुम्हाला लोकसभेची प्रक्रिया माहित आहे का? शेवटी बोलण्याचा प्रश्न आम्ही दिला, प्रश्न मान्य करण्याचा त्याला ठिकाणी वेळ देण्याचा अधिकार सभापतीला आहे.
500 खासदार आहेत त्या ठिकाणी, 500 मधून रोज 10-20 लोकांना त्या ठिकाणी बोलायला संधी मिळते.
दोन
2 मिनिट आणि त्याच्यात वेळ दिला पाहिजे ना. आम्ही मागणी केली, मी तुम्हाला सभापतीला मागणी केलं, पत्र माझ्याकडे आहे, ती केव्हाही द्यायला तयार.
सर, तुम्ही फक्त विश्वास आरक्षण देता म्हणून तुम्ही सपोर्ट करा समाजाला, आरक्षण भेटावंच लागते आणि आम्हाला आरक्षणापासून
अहो हा हो बाबा, एक मिनिट, नाही नाही, एवढा मोठा कार्यक्रम गावी घेतला की आणखीन काय पाहिजे अर्थ देऊ?
तुम्ही जेवढी वरी ताकदीने बोलता तेवढं 11 उमेदवार आहेत की नाही 12,
तुम्हाला सर, तुम्ही वरी लोकसभेमध्ये आहे सर.
बिलकुल बिलकुल, या उमेदवाराला ताकद तुमच्या मताची मी सहमत आहे.
आम्ही हा पण तुम्ही जो
बिलकुल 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 बिलकुल.
आज आमचे दादा पप्पू दादा कोंडेकर जवळपास समाजासाठी त्यांना बकरा मुटका केले.
काय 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 काय
तुम्ही सोबत राहा, आम्ही तुमच्या कधी सोबत आहोत.
तर मी सांगितलं ना, मी राष्ट्रपतीला भेटलं, पत्र दिलं, तुम्हालाच सांगितलं.
धन्यवाद साहेब, आम्ही तुमच्या कवाय सोबत आहोत. आरक्षण आम्हाला.
काय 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 काय?